मुख्यमंत्र्यांचेशेतकऱ्यांसाठीमहत्त्वाचेनिर्णय, कर्जमाफी, अतिवृष्टी मदत तातडीनं. नेमकं शिंदे काय म्हणाले पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. आज विधानसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. जानेवारी ते ऑक्टोबर 2023 या काळात झालेली अतिवृष्टी, अवकाळी पाऊस नुकसानीकरिता 1757 कोटी रुपयांची मदत एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. त्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. त्याचबरोबर महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन करण्यात आल्याचं त्यांनी जाहीर केलं. त्याचबरोबर धान उत्पादक शेतकऱ्यांना 15,000 ऐवजी 20,000 रुपये बोनस देण्याची घोषणा देखील या ठिकाणी शिंदे यांनी केली. कर्जमाफीबद्दल शिंदे म्हणाले, राज्यातील पात्रधारक शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेतून 100% कर्जमाफी दिली जाणार असून त्या संदर्भात लवकरच पोर्टल सुरू करणार असून त्याबाबत लवकरच अहवाल प्राप्त होईल असं देखील शिंदे म्हणाले. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी बातमी.